Shingarputle तुमचं मराठीच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर बघा, इयत्ता पाचवीचे जे विद्यार्थी आहेत ते व्हिडिओ बघायचा आहे आणि जे शिक्षक भरतीचे जे मुलं आहेत त्यांनी पण व्हिडिओ बघायचा आहे. तर बघा, आज आपण अभंग संत नामदेव यांचा अभंग पाहणार आहोत. तर बघा, तुम्हाला इतिहासाला झालेला आहे, संतांची कामगिरी म्हणजे काय ते आपण मागील लेक्चरमध्ये समजून घेतलेलं आहे. संत नामदेवाचा जन्म कुठे झाला? तर बघा, परभणी जिल्ह्यातील नरशी, म्हणजे पूर्वीचे परभणी, आताच हिंगोली जिल्ह्यातील नरशी नामदेव, म्हणजे काय नरशी नामदेव येथे संत नामदेव यांचा जन्म झालेला आहे. अशा प्रकारे बघा, संत नामदेवांनी भागवत धर्माची पताका, कोणत्या धर्माची? भागवत धर्माची पताका कुठपर्यंत नेली? तर बघा, प्रश्न येऊ शकतो. तर बघा, भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत नेण्याचं कार्य कोणी केलं? संत नामदेवांनी केलेलं आहे. तर अशा प्रकारे हा एक प्रश्न तुमचा एक प्रश्न आलेला आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे समकालीन संत म्हणजे संत ज्ञानेश्वर आहेत. आपण पाहिलं ज्ञानेश्वरांनी काय रचलं? ज्ञानेश्वरी, त्यानंतर रुक्मिणी स्वयंवर इत्यादी ग्रंथ त्यांनी हे लिहिलेले आहेत. त्याचबरोबर संत नामदेवांनी शिखांच्या गुरु ग्रंथ साहेबामध्ये संत नामदेवाचे असंख्य अभंग त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण उजळणी करत असताना मराठीची इतिहासाशी कसा संबंध आहे हे आपल्याला सांगता येते. तर आपल्याला इतिहासाच्या लेक्चरमध्ये झालेला आहे. बघा, चौथीचा असेल, जे चौथीचे मुलं आहेत त्यांनी इयत्ता सातवीच्या पुस्तकामध्ये अभ्यास करायचा आहे आणि माझे व्हिडिओ पाहायचा आहे. तर बघा, संत नामदेवाचा उल्लेख करत असताना आपण इयत्ता पाचवीचा जेव्हा आहे तो अभंग आपण आजच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. तर बघा, अभ्यासिले वेद झाला शास्त्राबोध, म्हणजे काय? अभ्यासाला वेद झाला शास्त्राबोध, साधिले विविध नाना कळा, म्हणजे काय? तर वेदांचा अभ्यास सर्व ज्ञानाचे आकलन झालेले आहे असे कोण म्हणतात? संत नामदेवांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे विविध कौशल्य प्राप्त केलेली आहेत. त्याचबरोबर परंतु मनामध्ये जर प्रेम, माया, दया नसेल तर परमेश्वर काय करू शकते का? करू शकत नाही. तर दुसऱ्या कडवामध्ये काय सांगितलं? प्रेमाचा जिव्हाळा जव नाही अंतरी, तव कैसा श्रीहरी करी कृपा. तर दुसऱ्या कडवामध्ये संत नामदेवांनी काय सांगितलं? तर दुसऱ्या कडव्यामध्ये काय सांगितलं? परंतु मनामध्ये प्रेम, दया, शांती जे माया असेल नसेल, माया नसेल तर आपल्याला परमेश्वर पावते का? परमेश्वर पावत नाही, परमेश्वर कृपा करत नाही असे कोण म्हणतात? संत नामदेव यांनी सांगितलेलं आहे. शास्त्रबोधापेक्षा मनाला, म्हणजे शास्त्रबोधापेक्षा मनाला जिव्हाळा महत्वाचा असतो.
तर बघा, हित ते आचरा हित ते विचारा नामी भावधारा जाणीव जाणतोनो. जाणतोनो म्हणजे काय? तर तिसऱ्या कडव्यामध्ये काय सांगितलं? परमेश्वराचे नामस्मरण करत असताना तर आपले प्रेम, आपली भावना कशी असायला पाहिजे? आपली भावना शुद्ध असली पाहिजे. तर बघा, आजकाल लोक कसे करतात? तर बघा, काही अंधश्रद्धा लोकांमध्ये पाळत असतात, रूढी कर्मकांड न पाळता. म्हणजे ईश्वर पावत असतो का ते विविध म्हणजे अंधश्रद्धेतून पावत नसतो. तर बघा, ईश्वर कशाच्या मार्फत पावत असतो? तर आपले विचार कसे असले पाहिजे? शुद्ध असले पाहिजे. असे कोण म्हणतात? संत नामदेव यांनी एका अभंगामध्ये सांगितलेलं आहे. त्या अभंगाचं नाव आहे अभिषेले वेद. तर बघा, परमेश्वराचं मी आता का सांगितलं, परमेश्वराचं नामस्मरण करताना प्रेमात जर प्रेमाचा विचार म्हणजे काय, प्रेमाचा विचार मनात आणायचा आहे. त्याचप्रमाणे सर्वांच्या कल्याणासाठी आचार करायचा, म्हणजे सर्व मानव धर्मासाठी कार्य करायचं आहे. तर अशा प्रकारे संत नामदेवाच्या तिसऱ्या कडव्यामध्ये, अभंगाच्या तिसऱ्या कडव्यामध्ये आपल्याला सांगता येते. तर जाणतेपणाने वागा, म्हणजे कसे वागा? तर मग ईश्वराचे प्रेम शुद्ध ठेवा, त्याच्यानंतर विचार शुद्ध ठेवा, त्याच्यानंतर जाणतेपणाने वागा म्हणजे काय, सुज्ञ नागरिक. म्हणजे आपण राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना आपण नागरिक कसला असला पाहिजे? नागरिक सुज्ञ असा, नागरिक सुज्ञ असला पाहिजे. तर बघा, नामा म्हणे तरी विठो येऊनी भेटे, कायाचं पालटे कैवल्य होय. तर बघा, शेवटच्या कडव्यामध्ये संत नामदेव महाराज असे म्हणतात, संत म्हणजे माझे नामदेव महाराज असे म्हणतात, मनात काय प्रेम शुद्ध भावना. मी आताच काय सांगितलं, मनामध्ये प्रेम शुद्ध भावना असेल तर श्री विठ्ठल येऊन आपल्याला भेटते. म्हणजे काय, साक्षात तुम्हाला यश भेटते, साक्षात तुम्हाला काय भेटते, देव भेटते. तर बघा, आपल्या आमूलाग्र म्हणजे काय, आमूलाग्र बदल केला पाहिजे. म्हणजे आपणामध्ये काय महत्वाचे काही मी आताच काय सांगितले ते बदल सातत्याने केले तर आपल्याला यश भेटते, आपल्याला काय भेटतो, ईश्वर भेटतो. तर आपल्याला काय भेटते, परमब्रह्म भेटते. म्हणजे परमब्रह्म म्हणजे काय, परम ज्ञान आपल्याला भेटत असते. तर आपले कल्याण होते, म्हणजे आपले काय होते, कल्याण होते, म्हणजे आपले काय होते, प्रगती होते. तर बघा, इयत्ता पाचवीच्या अभंगामधून संत नामदेव महाराजांनी जे आपल्याला दैनंदिन जे भावना आहे ते भावना आपल्याला सांगायचं, म्हणजे वर्णन करण्याचे कार्य त्यांनी कोणी केलं तर संत नामदेवांनी केलेलं आहे. तर अशा प्रकारे इयत्ता पाचवीला अभंग क्रमांक 3 संत नामदेवांचा अभंग आपण समजून घेतलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. तर बघा, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
शास्त्रबोध म्हणजे काय? शास्त्रबोध म्हणजे काय? शास्त्रबोध म्हणजे ज्ञानाचे आकलन. मी आताच काय सांगितलं? शास्त्रबोध म्हणजे ज्ञानाचे आकलन. त्यानंतर दुसरं आहे साधिल्या म्हणजे आल्या. साधिल्या म्हणजे आल्या. आले नाहीत वाटते, आले किंवा समजल्या, अर्थ एकच होतो. आले किंवा समजल्या. त्यानंतर नाना म्हणजे काय? खूप. नाना म्हणजे खूप. त्यानंतर कळा म्हणजे कला कौशल्य. कला कौशल्य. जिव्हाळा म्हणजे माया. हे बघा परीक्षेला येऊ शकते. तर बघा परीक्षेला नेमकं काय केव्हा कधी विचारेल ते आपल्याला सांगता येत नाही. म्हणजे गेल्या वर्षीचा पॅटर्न आपला चेंज झालेला आहे मराठी विषयामध्ये. तर बघा 2013 ते 2021 पर्यंत पॅटर्न तेच होता. तर गेल्या वर्षी काय झालं, गेल्या वर्षी थोडे प्रश्न कठीण आलेले आहेत. तर बघा शब्दाचा अर्थ माहीत असणे हे अतिशय गरजेचं आहे. तर मग तुम्हाला शब्दसंग्रहामध्ये झालेला आहे, तरी पण आपण एक रिव्हिजन करत आहोत. कैसा म्हणजे काय? कसा. कैसा म्हणजे काय? कसा. आणि त्यानंतर श्रीहरी म्हणजे काय? परमेश्वर किंवा ईश्वर. परमेश्वर त्याला ईश्वर म्हणतात. काय म्हणतात? ईश्वर. त्यानंतर आहे कैवल्य म्हणजे परब्रह्म. तर अशा प्रकारे काही प्रश्न आलेले आहेत. म्हणजे शब्दांचा अर्थ माहित असणे हे गरजेचं आहे. वेद म्हणजे काय? तर बघा इतिहासाशी संबंधित अतिशय महत्वाचं आहे. जे विद्यार्थी मराठी आणि इतिहास आहे त्यांनी बघू शकता. भारतीय आर्ष काव्य, भारतीय काय? आर्ष काव्य. त्याच्यामध्ये कशाचा उल्लेख होतो? ऋग्वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, यजुर्वेद, सामवेद, सामवेद, अर्थवेद, अथर्ववेद. हे काय आहे? चार वेद आहेत. प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे बघा संत नामदेवाचा अभंग आपण समजून घेतलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.